सर्व शेतकरी बांधवांना. मित्रांनो, आज वार आहे शनिवार, दिनांक 8 7 7 फेब्रुवारी 2026. आज बरेच मार्केट हे बंद आहेत, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामुळे बरेच कांदा मार्केट हे आज बंद आहेत आणि सुट्टी आहे. त्यामुळे आज आवकेची किंवा बाजारभावाची परिस्थिती उपलब्ध नाही. पण शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे तो म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच परवापासून कांदा बाजारामध्ये काही सुधारणा होईल का आणि काही वाढ होईल का, अशा बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडलेला आहे. आणि अशाच या नवीन अपडेटसाठी आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, कालच्या परवाच्या तुलनेमध्ये 1-2 रुपयांनी थोडी सुधारणा दिसत होती. काल 1 रुपया होती, परवा 1 रुपया, असं होत होत 10-11 रुपयेवरून 12-13 रुपयेवरती, एक अर्धा लॉट 14-15 रुपयेवरती जातोय. पण बाहेरल्या राज्यामध्ये जर पाहिलं तर बेंगलोर, हैदराबाद, चेन्नई यासारख्या बाजारामध्ये जर पाहिलं तर 2000 रुपयाच्या वरती भाव मिळतोय. आणि इकडं दिल्ली आझादपूर मंडी येथे सुद्धा बाजारामध्ये सुधारणा दिसते, पण राज्यात मात्र सुधारणा दिसत नाही. बाहेरल्या राज्यामध्ये जर सुधारणा दिसली तर काही 1-2 रुपयांनी जर सुधारणा दिसली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुधारणा ही दिसत असते आणि अपेक्षा असते आणखीन वाढण्याची. पण सध्या या बाजारभावाच्या खर्चामध्ये शेतकऱ्यांचा खर्चही निघत नाही, त्यामुळे बरेच शेतकरी कांदा काढून ठेवले आहेत. काही जण काढणीसुद्धा बंद केले आहे, कारण याच्यामध्ये खर्चसुद्धा निघत नाही. त्यामुळे शेतकरी सध्या व्याकुळ आहे, हवालदिल आहे असं म्हटलं तरी चालेल. तुकाराम पवार रामराम, ज्ञानेश्वर गळमे नमस्कार. ठीक आहे, अपडेट काय बघूयात. सध्या बांगलादेश निर्यात तर पूर्णपणे बंद आहे. काल एक गाडी निर्यात झाली, आजसुद्धा एक गाडी निर्यात झाली, म्हणजे पूर्णपणे बांगलादेश हे निर्यातही बंद झाली आहे. आणि इकडं दुबई निर्यात ही हळूहळू चालू आहे, पण आपला बाजारभाव आहे निर्यातीसाठी 30 रुपये, पण पाकिस्तान मात्र 20 रुपयाने विकतोय. त्यामुळे पाकिस्तानचा कांदा सध्या दुबईमध्ये जास्त निर्यात होतोय, आपला भारतीय कांदा कमी निर्यात होतोय. पण इकडं सिंगापूर, मलेशिया इकडेही निर्यात होतोय. 2 दिरम असा रेट आहे त्याचा, म्हणजे आपल्या भारतीय रुपयानुसार जर पाहिलं तर 32 ते 33 रुपये एवढा बाजारभाव होतो. आणि तिकडं निर्यात ही खूपच कमी प्रमाणात होते, त्यामुळे या देशांना आपला भारतीय कांदा घेतात, पण खूपच कमी प्रमाणात घेतात आणि निर्यात ही खूपच कमी आहे, मंद गतीने आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि सध्या आवकसुद्धा स्थिर आहे, कमी आहे. आणि दिल्ली आझादपूर मंडीमध्ये सुद्धा काही लॉट हे 2000 रुपयेपर्यंत जात आहेत, म्हणजे तिथंसुद्धा बाजारामध्ये स्थिरता आहे. आणि जर तिथं जर आवक जर कमी राहिली तर बाहेरल्या राज्यामध्ये आणखीन सुधारणा दिसली तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सुधारणा दिसू शकते. कारण आपला महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुन्हा बीडचा, पुण्याचा आणि सोलापूरचा कांदा हा बाहेरल्या राज्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात जातो. जर बाहेरल्या राज्यामध्ये त्याला मागणी वाढली किंवा दर जर 1-2 रुपयाने आणखीन सुधारले तर आणखीन आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बाजारामध्ये सुधारणा होऊ शकते. आणि आवक सध्या स्थिर आहे. कालसुद्धा राज्याची आवक जर पाहिली तर 4 लाख क्विंटल एवढीच आवक आहे, जास्त आवक नाही. आवक ही स्थिरच आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि आता सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे बाजारभाव सुधारतील का? हो शेतकरी मित्रांनो, सध्या मागणी हळूहळू वाढत आहे आणि आवक जर याच्यामध्ये आणखीन स्थिर राहिली तर बाजारामध्ये आणखीन आपल्याला तेजी दिसू शकते. भरत शेलार, भाव वाढतील का नाही? आहे, थोडी सुधारणा होण्याची शक्यता आहे, पण आपला कांदा आपण टप्प्याटप्प्याने काढणी करत राहा आणि टप्प्याटप्प्याने किंवा जर कोणी म्हणत असेल उद्या वाढणार, परवा वाढणार, तर त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. अपेक्षा आहे 1-2 रुपयाने सुधारेल. मागितल्या आठवड्यामध्ये सांगत होतो 1-2 रुपयाने सुधारणा होईल. या आठवड्यामध्ये सुद्धा सुधारणा दिसत होती, आणखीन सुद्धा सुधारणा होऊ शकते. आवक कमी आहे, बाजारभाव वाढेल. हो अशोक खराडे आहात तुम्ही सुद्धा. बरेच शेतकरी अनुभवानुसार अनुभव आहे तुम्हाला सुद्धा अपेक्षा आहे किंवा वाटतं की बाजारभाव वाढतील, कारण कांदा लागवड ही नोव्हेंबर महिन्यातली घटली, पुन्हा ऑक्टोबर महिन्यातली सध्या जो गॅप आहे सध्या लागवडीचा कमीचा, तो सध्या कांदा बाजारामध्ये येतोय, म्हणजे गॅप आहे लागवडीचा, त्यामुळे आवक सध्या कमी आहे. आणि आता जो कांदा येतोय 15 ऑक्टोबरपर्यंत जो लागवड केलेला आहे सप्टेंबर ऑक्टोबरमधला तो कांदा येतोय, पण नोव्हेंबर महिन्यामधला जो गॅप आहे तो सध्या येत आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि आता हा जर आठवडा जर आवक जर कमी राहिली, आणखी जर सुधारणा जर दिसून आली 1-2 रुपयाने, तर आणखीन सुधारणा ही होऊ शकते. कारण बाहेरच्यामध्ये 2000 रुपयाच्या वरती भाव मिळतोय, पण नाशिक, नगर यासारख्या जिल्ह्यामध्ये मात्र 10, 12, 13 रुपयाच्या वरती भाव मिळत नाही. सोलापूरमध्ये सुद्धा काल काही लॉट 13-14 रुपयेपर्यंत गेले, काही लॉट हे 16, एक अर्धा लॉट गेला बरं का 16-17 रुपयेपर्यंत. पण फुरसुंगी कांदा मात्र 2000 रुपयाच्या वरती भाव जातोय आणि त्याला चांगली सध्या मागणी दिसते आहे, कारण तो कांदाही तसा आहे मोठा आणि क्वालिटी कांदा असतो, त्यामुळे फुरसुंगी कांद्याला थोडी मागणी दिसते आणि भावसुद्धा चांगला दिसतोय. त्यामुळे स्नॅपच्या गुड मॉर्निंग. ठीक आहे, गावरान नवीन आहे का? सागर दिंडोरे येतोय थोडा थोडाफार, पण जास्त प्रमाणात नाही. गावरान येतोय, गावरानासुद्धा काल 16-17 रुपयेपर्यंत, 17 रुपयेपर्यंत काही काल लॉट गेलेले दिसले. आणि फुरसुंगी कांद्याला मात्र जास्त लॉट भाव दिसतोय. आणि जो लाल कांदा आहे, एलोरा असेल, पंचंगा असेल किंवा अन्य कोणता असेल लाल कांदा, त्याला मात्र 14-15 रुपयेपर्यंत जातोय आणि जास्त लॉट हे 12-13 रुपयेपर्यंत जास्त लॉट जातात आणि जास्त कमी प्रमाणात लॉट हे 15-16 रुपयेपर्यंत जात आहेत. पण बाहेरल्या राज्यामध्ये जर आणखीन सुधारणा दिसली, सध्या कालसुद्धा हैदराबाद येथे 2200 रुपये मार्केट आहे. पुन्हा बेंगलोरसुद्धा 2022 रुपयेपर्यंत भाव आहे. पुन्हा चेन्नईसुद्धा 21 रुपयेपर्यंत आहे आणि दिल्ली आझादपूर ह्या चार मार्केटमध्ये जर भाव थोडाफार सुधारणा दिसली तर राज्यात मध्ये मात्र आपल्या सुधारणाही दिसू शकते. आणि सध्या दक्षिण भारतामध्ये किंवा इकडं हरियाणा, पंजाब हे राज्य आपला कांदा भरपूर मोठ्या प्रमाणात घ्यायचे, पण हे राज्यसुद्धा आता कांदा पिकवत आहेत. त्यामुळे आपल्या कांद्याला इकडं मागणी, हरियाणा पंजाबवालेसुद्धा मागणी ही कमी आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण तिकडे एक्सपोर्ट थोडाही दिसत नाही. कारण त्या राज्याने, गहू पिकवणाऱ्या राज्याने सुद्धा कांदा पिकवण्यास सुरुवात केली. कारण मागितल्या 5 ते 6 वर्षापूर्वी चांगला कांद्याला दर मिळत होता, त्यामुळे शेतकऱ्यांना थोडा फायदा होत होता. पण मागितल्या 4-5 वर्ष अभ्यासानुसार जर पाहिलं तर शेतकऱ्यांचं नुकसान होते, कारण खर्चही निघत नाही. खर्च वाढला पण उत्पन्न वाढलं नाही, भाव मात्र वाढला नाही, भाव निम्म्यावरती आला, भाव मात्र कुठल्याही प्रकारे वाढला नाही. यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या नुकसान होते. पांडुरंग मेहत्रे, हो, सुधारू शकतात. संतोष वाघमोडे, राम राम. ओके, सर्वांनाच राम राम, नमस्कार. आणि सध्या मागणी हळूहळू वाढते आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे हे जास्त प्रमाणात खराब निघत आहेत, डागील निघत आहेत. त्यामुळे डागील कांदा सध्या मार्केटमध्ये जास्त होतोय. क्वालिटी कांदा मार्केटमध्ये सध्या कमी येताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे खराब कांद्यामुळे आवक ही थोडी वाढते आहे. पण खराब कांद्याला मात्र 100 ते 200 रुपयाच्या वरती भाव मिळत नाही. जास्त खराब आजार झाला असेल तर त्याला कोणी घेतही नाही. परवा एका शेतकऱ्याने कांदा आणला होता खराब, तर त्याचा कांदा 50 रुपये क्विंटलने कांदा गेला, तर त्याचा बारदाण्याचा खर्च 45 रुपये, गोणी भाडे 40 रुपये त्या शेतकऱ्याच्या अंगलोट आलं. त्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा तिथं वतला खाली आणि बारदाण्या वापस घेऊन गेला. खरंच त्या शेतकऱ्यांनी योग्य केलं असं म्हणावं लागेल. आणि खराब कांद्यामुळे थोडी आवक वाढताना पाहायला मिळते. जर खराब कांदा जर कमी आणला किंवा आपला कांदा जर कसा जातोय पाहायचा असेल तर 1-2 गोणी घेऊन येऊ शकता आणि जर तो जर चांगला गेला तर पुन्हा जास्त घेऊन येऊ शकता. पण सध्या डागील कांद्याला कोणी घेत नाही आहे, कारण जो चांगला कांदा आहे तो 10-11 रुपयाने मिळतोय आणि मागटल्या महिन्यामध्ये जर पाहिलं तर डागील खराब कांदा 9 ते 10 रुपयाने विकला जात होता, ज्यावेळेस 3000 रुपये मार्केट गेलो होतो 2-3 दिवस त्यावेळेस. पण पुन्हा भाव कमी झाला, चांगला कांदा 10-11 रुपयाने मिळतोय, मध्ये तर 9-10 रुपयाने मिळाला. त्यामुळे डागील कांद्याला मागणीही कमी झाली आणि कांदा सध्या ते कोण घेत नाही. क्वालिटी कांदा कमी येतोय, डागील कांदा खराब जास्त येतोय. त्यासाठी जर आपण डागील कांदा जर बाजारात नाही आणला तर आवक ही स्थिर दिसू शकते. आणि चांगला कांदा जर कमी दिसला तर आवक कमी आहे म्हणून आणखीन 1-2 रुपयाने तेजीही दिसू शकते. ओके शेतकरी मित्रांनो, हे अपडेट देण्यासाठी आपण लाईव्ह हा व्हिडिओ बनवला. म्हणजे येणाऱ्या परवाच्या आठवड्यामध्ये आणखीन जर आवक स्थिर राहिली तर बाजारभाव हे सुधारू शकतात, कारण आवकेचा गॅप सध्या सुरू आहे. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. आणि आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, मतदान सर्वांनी नक्की करा. सागर दिंडोरी, 5 फेब्रुवारी मार्केट कैसे राहते आली? ठीक आहे, जवाब दूंगा. सुधारेंगे, अपेक्षा आहेत थोडीफार. भाव वाढेल का दादा? दीपक खंडाळे, थोडी आहे शक्यता, कारण वाढायलाच पाहिजे, कारण शेतकरी सध्या सरकारवरती सर्वांवरती तावून आहे. आपला उत्पादन खर्च वाढला, उत्पन्न वाढलं, पण भाव नाही का भाव काही नाही वाढला. आज रद्दी भंगार विकलं जाते 20 रुपये किलोने, पण आपला कांदा मात्र 7 रुपये तो 5 रुपयेवरती आला, पण भाव मात्र काही वाढला नाही. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.